श्री क्षेत्र शिवनेरीगड ते श्री क्षेत्र पुरंदरगड छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पितापुत्र भेटीचा ऐतिहासिक पालखी सोहळा 5 जानेवारी ते 9 जानेवारी 2026 या कालावधीत होणार आहे. स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दरवर्षी पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो. या पालखी सोहळ्याचं यंदाचं 8वं वर्ष असून हा पालखी सोहळा पिंपळगाव खडकी येथील स्वराज्य संघाचे संस्थापक हभप बाजीराव महाराज बांगर यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या शिवनेरी गडावरून सोहळ्याचं प्रस्थान झालं. शिवनेरीवरील शिवाई देवीची आरती आणि गोंधळ झाल्यानंतर पालखी सोहळा गडाच्या पायथ्याशी आला. त्यानंतर जुन्नर, नारायणगाव, कळंब, मंचर, पेठ, खेड, राजगुरुनगर, चंडोली इथं मुक्कामी आहे. मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी हा पालखी सोहळा चाकण, कुरुळी, चिंबळी फाटा मार्गे जाऊन आळंदी इथं ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं जाईल. तुळजापूर इथं धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदास भूमीचं दर्शन आणि भीमा इंद्रायणी संगमावर शिवरायांच्या विधिवत स्नान विधी होतील. पुढे पालखी फुलगाव येथील नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत मुक्कामाला राहील. बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी वढू बुद्रुक येथील संभाजी महाराज समाधीस्थळ इथं मुक्कामास राहणार आहे. तर गुरुवार दिनांक 8 जानेवारी थेऊर दिवेघाट मार्गे सासवड सोपानदेव समाधी आणि कोडीत श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर इथं मुक्कामी होणार आहे. शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी नारायणपूर इथं दत्तदर्शनानंतर पालखी सोहळा पुरंदर गडावर दाखल होऊन पिता-पुत्र भेटीचा सोहळा भावनिक वातावरणात संपन्न होईल. स्वराज्य संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब दिघे, सचिव श्यामकांत निघोट यांनी ही माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 ब मधून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भारतीय जनता पार्टीचे तब्बल 20 ते 25 वर्षापासून सक्रिय असलेले कार्यकर्ते प्रशांत विश्वासराव भदाणे पाटील यांनी पक्षाकडून तिकीट न मिळाल्यानं अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाच्या अंतर्गत सर्वेक्षणात तब्बल 70% मतदान झालं असा दावा करण्यात येतोय. मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार त्या प्रभागातील उमेदवाराला 3% मतदान मिळालंय. असं असतानाही त्यांना डावलण्यात आलंय. प्रशांत भदाणे पाटील यांचा हा आरोप आहे. ओबीसी मंत्री अतुल सावे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या PLच्या पत्नीला तिकीट देण्यात आलंय आणि आपल्यावर अन्याय झालाय. त्यानंतर आमदार संजय केरेकर यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. शेवटी जनतेच्या आग्रहामुळेच आपण निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याचं त्यांनी सांगितलंय. माझा पक्षश्रेष्ठींवर कोणताही राग नाही, पण स्थानिक पातळीवरील काही कार्यकर्ते किंवा एखाद्या मंत्र्यामुळे माझं तिकीट कापण्यात आलंय, त्यामुळे आता मी थेट जनतेच्या दरबारात आलोय असं ते म्हणालेत. प्रशांत भदाणे पाटील यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनावेळी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रशांत भदाणे पाटील या अपक्ष उमेदवाराला मिळणारा जनसमर्थन स्पष्टपणे दिसून आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
तुमचं विजन काय आहे आणि जनतासाठी कशा प्रकारे तुम्ही समस्या सोडवणार आहात?
मी आज या मायबाप जनतेचा खूप मनापासनं आभार व्यक्त करतो. माझ्या एका आरोडीला हे सर्वांनी एवढ्या बहुसंख्येने उपस्थित राहिले आणि त्यांचा मनापासनं मी ऋण व्यक्त करतो. तसेच मी मागील 15 वर्षापासनं ह्या नगराचा सेवक होतो. ह्या मायबाप जनतेचा सेवक म्हणून मी भारतीय जनता पार्टी याचा एक योद्धा म्हणून मी काम केलेलं आहे. तरी <clears throat> काही कारणास्तव माझ्या प्रभागातील माझं तिकीट काटण्यात आलं, तरीसुद्धा मी या अन्यायाच्या विरोधात मागील 5 दिवसापासनं प्रभाग नव्हे, छत्रपती संभाजीनगर नव्हे तर अवघा महाराष्ट्र पेटून उठला. त्यावेळेस जवळजवळ 10,000च्या पुढं लोक माझ्या घरी येऊन मला भेटले, माझी अवस्था पाहिली आणि मला त्यांनी धीर दिला. आणि त्यांचं एकच म्हणणं होतं की आता आपल्याला तुम्ही सेवक आहात तर मायबाप जनता हाच माझा पक्ष, ह्या निमित्ताने मी आता मायबाप जनतेसमोर उभा राहिलेलो आहे. ही त्यांची इच्छा होती, जनतेची इच्छा होती. मी नाहीतर मी तर खूप खचून गेलो होतो. ज्यावेळेस माझ्यावरती 31 तारखेला प्रसंग जो ओढवला, 30 तारखेला आणि 31 तारखेला जो सर्व घटनाक्रम झाला, त्यानंतर मला एक लक्षात आलं की अन्यायाच्या विरुद्ध आपल्याला उठाव करावा लागन आणि जनतेनं मला तो उठाव करण्यासाठी भाग पाडलं. आणि त्यानंतर मी आता जनतेसमोर मेणबत्ती ही निशाणी घेऊन प्रभाग क्रमांक 2 मधून ओबीसी गटातनं 5 नंबर बटन क्रमांक 5 या निमित्त मी मायबाप जनता हाच माझा पक्ष हे घेऊन मी आता त्यांच्यासाठी मी लढायची तयारी केलेली आहे.
आपण अनेक वर्षापासून पक्षासाठी लढले आणि सामाजिक नागरिकांसाठी आपण स्वतः त्यांचे काम केलेलं आहे, पण पक्षानं असं काय केलं?
आता सर्व जनतेला तर माहीतच आहे की कोविड काळ असू द्या या त्याच्या पलीकडचा काळ असू द्या की नंतरचा काळ असू द्या, माझी सेवा पूर्ण जनतेला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे आणि माझ्या नेत्यांना सुद्धा माहिती होती. पण काही कारणास्तव म्हणजे एक आता त्याला एक जातीवाचक विषय झालेला आहे आणि माझा जो सर्वे होता हा सर्वे माझ्या पक्षाने जो केला होता वरिष्ठांनी, त्याच्यात मला जवळजवळ 70 त्यांनी टक्के मला दिले होते आणि माझे जे तिकीट ज्यांना कापून दिले त्यांना फक्त 3% आणि 6% असे त्यांना सर्वेमध्ये मार्क आहेत. तरीसुद्धा माझ्यावरती तो अन्याय झालेला आहे, सर्व जनतेला माहिती आहे आणि त्याच्यामुळे मी जनतेनेच मला हे पाऊल उचलायला मजबूर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी जनतेची सेवा करण्यासाठी आता मी उभा राहिलेलो आहे. निवडणुकीला सामोरे जातो आहे. मायबाप जनता काय करते तिच्या हातात आहे, ती जे करण ते योग्यच करण. ईश्वराचरणी आणि मायबाप जनताचरणी हीच प्रार्थना आहे.
भारतीय जनता पार्टीद्वारे लाडकी बहीण योजना जी सुरू करण्यात आली होती आणि आता या महिन्यात महिलांना सुद्धा अकाउंटला एक एक हप्ता पडलेला आहे, तर त्याविषयी आपण काय सांगणार लाडक्या बहिणींना?
तसं पाहायला गेले तर लाडकी बहीण योजना ही खूप छान होती आणि छान आहेच. ती सर्वांना सरसगट देत होते आणि माझी तरी इच्छा आहे की ती सर्वांना सरसगटच द्यावी. आणि आता जसा इलेक्शनच्या तोंडावरती किंवा याच्या अगोदरही ते अशाच पद्धतीनं हप्ते पडत होते, ते देवाभाऊ जोपर्यंत आहेत तोपर्यंत मला विश्वास आहे की हे असेच लाडक्या बहिणींचे हप्ते जे आहेत प्रत्येक महिन्याला ते देतील अशी मला अपेक्षा आहे.
आपण
असं काय झालं की 70% सर्वेमध्ये तुम्ही आघाडीवर होतात, मग नंतर एखाद्या मंत्र्याने त्याच्या नातेवाईकांना तिकीट दिलं की कोणत्या जवळच्या फेवरमधल्या कार्यकर्त्याला दिलं, तुम्ही काय सांगणार याच्यात तुमचं तिकीट कापल्याबद्दल?
आता वरून तर माझं नाव फायनल झालेलं होतं. वरून जो सर्वे 3 वेळेस बावनकुळे साहेबांनी जो सर्वे केला त्याच्यात माझं नाव स्पष्ट आहे आणि त्याच्याचमुळे मी जिल्हा अध्यक्षांना आणि मंत्री साहेबांना विनंती केली होती की तुम्ही जर का सर्वे पाहून तिकीट जर फायनल केले असतील तर मग तुम्ही सर्वे आणावं मीडियासमोर त्याच वेळेस, पण त्यांनी आणला नाही आणि त्याच्याचमुळं माझा एवढा जन आक्रोश झाला. हा आक्रोश माझा नाही तर हा जनतेचा आक्रोश होता. संपूर्ण महाराष्ट्रानं तो आक्रोश पाहिला आणि त्याच्यामुळे आज मी हे पाऊल उचललेलं आहे.
मग असं कुठंतरी वाटत नाही का तुम्हाला एखाद्या मंत्र्याच्या निकटवर्ती म्हणा किंवा एखाद्या आमदाराच्या जवळचं नातेवाईक म्हणा किंवा त्याचा PA म्हणा, असं वाटतं तुम्हाला त्यांना दिलं तुमचा तो?
हो, ऑफकोर्स की आता अतुलजी सावे जे मंत्री आहेत त्यांच्या PAला तिकीट देण्यात आलं, जबकी ते पदाधिकारी नाही आहेत आणि कुठल्याही प्रकारचं त्यांचं वार्डात प्रभागात काम नाही आहे, त्यांच्या मिसेसला ते तिकीट देण्यात आलं, हे सारी जनतेला माहिती आहे. तसेच डॉक्टर जी भागवत कराड खासदार साहेब यांनी सुद्धा त्यांच्या पाहुण्यांना ते तिकीट देण्यात आलं, त्यांचंही सुद्धा खाली जनतेला विचारा काही काम आहे का, कुठल्याही प्रकारचं त्यांचं काम नाही. काम नसल्यामुळेच त्यांना फक्त 6% पडलेले आहेत आणि मला 70% मिळालेले आहेत. त्याच्याचमुळं जनतेची सेवासाठी जनतेनं मला उभं केलेलं आहे आणि ते मला लढायला मजबूर केलेलं आहे.
सबला उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला, पोलीस, शिक्षक, ब्युटिशियन, सामाजिक क्षेत्र, आर्मी यांचा सन्मान सोहळा आणि महिला मोफत आरोग्य तपासणी शिबिर पडेगाव इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर तस्किन शेख आणि योजना चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर तस्किन शेख यांनी आपल्या भाषणात सांगितलं की मला खूप आनंद झालाय की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मला या सामाजिक कार्यक्रमात येण्यासाठी मिळालं आणि मला प्रमुख पाहुणं म्हणून सर्वांचा सन्मान करण्याचा बहुमान मिळालाय. यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतोय. इथे असलेले सर्व महिलांनी आरोग्याविषयी काही गरज पडली तर मला नक्की फोन करा, मी मदत करेन असंही त्यांनी सांगितलं. आज आपण शिक्षित झालो तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. यामुळे आज या विशेष दिवसाच्या निमित्तानं आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि मला आनंद झालाय की माझ्या या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून माझं मनोबल वाढवलं असं सब फाउंडेशनच्या अध्यक्षा राजश्री चौधरी यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. यानंतर सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, महिला बचत गट, आशा वर्कर यांना सन्मानित करण्यात आलं. महिला सन्मान कार्यक्रमानंतर सर्व महिलांचे डॉक्टर तस्किन शेख यांनी फ्री हेल्थ चेकअप करून उपस्थित महिलांना औषधं दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
ते पूर्ण करण्याचे प्रयत्न मी आणि येथे बोलवल्याबद्दल मी धन्यवाद आहे सर्वांचे.
उपस्थित राहिल्या म्हणून मी सगळ्यांचे आभार मानते. आज आपण सबला उत्कर्ष फाउंडेशनचा जो कार्यक्रम घेत आहोत, कारण की आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी महिलांना शिकण्यासाठी पुढे केलं, पहिली शाळा त्यांनी उघडली आणि आज आपण इथपर्यंत जो पोहोचत आहोत त्यांच्याच मार्गदर्शनामुळे पोहोचतोय. याकरिता मी हा कार्यक्रम आजच्या दिवशीच निवडला. 8 तारीखला जसं महिला दिवस आहे आणि आपल्याला वाटतं की चला आपण 8 तारखेला महिला दिवसाचा कार्यक्रम घ्यावा, मग सावित्रीबाई फुले यांना कोण आठवण करेल, त्यासाठीच खास आज हा दिवस मी इथे आयोजित केलेला आहे. आणि फक्त आयोजन करण्याचं कारण हेच होतं की जे वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करतात त्या महिलांना आपण कशाप्रमाणे पुढे आणू शकतो, चार लोकांपर्यंत त्यांना कसं पोहोचू शकतो, म्हणून आपण त्यांना इथे सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि दुसरं म्हणजे आपण महिलांसाठी फ्री हेल्थ चेकअप कॅम्प पण ठेवलेला आहे. ज्या ज्या महिलांना आपलं हेल्थ बाहेर जाण्यास परेशानी होते म्हणून लेडीज डॉक्टर आम्ही बोलवले आहे, त्यांच्या मार्फत डॉक्टर तस्मीन यांच्याद्वारा जे जिल्हा हॉस्पिटलला कार्यरत आहेत त्यांच्यातर्फे आपल्याला महिला हेल्थ चेकअप कॅम्प इथे आयोजन आहे. ज्या ज्या महिलांना चेकअप करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर या कार्यक्रमामध्ये पडेगाव मीरानगरमध्ये पोहोचावं.
कन्नड तालुक्यातील निपाणी आडगावच्या शिवारात पिशोरच्या अंजना पळशी प्रकल्पातून ओव्हरफ्लोचे अतिरिक्त पाणी सोडण्यासाठीचा सर्वे वर्कमेंट कंपनी अभियंता संदीप गोरे यांच्या पथकाकडून करण्यात आला. गेल्या 2 वर्षांपासून आडगाव पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नाला यश म्हणून शासनाकडून या कामी 10 लाखांचा निधी मंजूर झाला. पथकानं DGPS यंत्राद्वारे अंजना पळशी प्रकल्पाच्या डावा कालवा मोहाडी अहमदाबाद टेल पॉइंट ते अहमदाबाद नाचनवेल आडगाव शिवारातील डोंगर पायथ्याशी अंदाजे 3.5 किलोमीटरची पाहणी करून सर्वेक्षण केलं. या सर्वेक्षणातून डिझाईनसह अंदाजपत्रक काढून ते पाटबंधारा कन्नड विभाग आणि छत्रपती संभाजीनगरला सादर करण्यात येईल असं सांगितलंय. वर्कमेंट कंपनीचे सर्वेअर नितीन आलोरे, बंडप्पा बिरादार, सचिन आलोरे, अंबादास गायकवाड, भागवत चांदोरे आदींनी दिवसभर सर्वेक्षण केलं. कन्नड तालुक्यातील टाकळी इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर झालाय. या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य भरतसिंह राजपूत यांच्या हस्ते झालाय. या प्रसंगी ग्रामस्थांनी त्यांचं भव्य स्वागत केलंय. तसंच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरण तसंच प्रशासकीय मान्यता प्राप्त करून देण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य आणि ग्रामस्थ टाकळी बुद्रुक इथं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी भरतसिंह यांनी मनोगत व्यक्त केले. मी शब्द दिला तर तो पूर्ण करतो, नाहीतर खोटं आश्वासन देणं माझ्या तत्वात बसत नाही. तसंच आपल्या गावच्या विकास कामासाठी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले असून इथून पुढेही सहकार्य करीन असं मत त्यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी. महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त सध्या संपूर्ण राज्यात रेझिंग सप्ताह उत्साह साजरा केला जातोय. याच सप्ताहाचं औचित्य साधून पोलीस विभाग आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मीकांत या इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने अंकिसा येथील हनुमान मंदिर, शिवाजी चौक, ग्रामपंचायत रोड असं पूर्ण गावात रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेल्या घोषणांनी अंकिसा गाव दुमदुमून गेलं. केवळ सरकारी कर्मचारीच नव्हे तर गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळकरी विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या रॅलीत मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या रॅलीचं नेतृत्व असर अली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगीराज जाधव यांनी केलंय. त्यांनी महिलांवर होणारे अत्याचार आणि यावर प्रतिबंधात्मक उपाय याची सविस्तर माहिती दिली. त्यासोबतच अंकिसा गावचे व्यापारी मुरलीधर रच्चावार आणि शिक्षक निखिल कुमार ठमके यांनी आलेल्या जनसमूहाला मार्गदर्शन केलं. उपनिरीक्षक प्रसाद पवार, पोलीस अंमलदार आणि पोलीस दलातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस दल हे नेहमीच जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतं. रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं गावात महिला जनजागृती रॅली काढून सामाजिक उपक्रमाअंतर्गत जनतेशी संवाद साधण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, असं मत यावेळी योगीराज जाधव यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देवेंद्र कुमार रंगुवार यांनी.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त संपूर्ण राज्यात रेजिंग डेचा सप्ताह सुरू आहे. याच्या कार्यक्रमातला एक भाग म्हणून अंकिसा गावात पोलीस स्टेशन आसरलीतर्फे जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या संबंधित विषयावर आसरलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगीराज जाधव सरांशी आपण सविस्तर चर्चा करूया.
महाराष्ट्र पोलीस दिन स्थापना दिनानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर पोलिसांतर्फे रेजिंग डे साजरा केला जातो. त्यासाठी आपण हे लक्ष्मीकांत हायस्कूल अंकिसा यांच्या हे आणि बाकी सर्व गावातील नागरिक यांना मिळून आपण महिला सशक्तीकरण यासाठी रॅली काढण्यात आली. त्यासाठी सर्व गावकऱ्यांचा आणि शाळेचा चांगल्या प्रकारे सपोर्ट झालेला आहे. याच्यात महिला सशक्तीकरण झालं पाहिजे, महिलांची प्रगती झाली पाहिजे, महिलांच्या सुरक्षतेसाठी ही रॅलीचं आपण आयोजन केलं आहे.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय चांगली मोहीम जी आपल्या अंकिसा या गावात राबवलेली आहे आणि मी सर्वांचे धन्यवाद करतो की अशाच मोहिमा आणि जे काही उपक्रम आहे ते आसरली पोलीस स्टेशन या गावात घेण्यात यावे अशी माझी विनंती आहे. आणि खूप चांगला सहयोग हा विद्यार्थ्यांकडून मिळत आहे, यासाठी मी सर्वांचा धन्यवाद करते. आणि या योजनेनं खूपच काही जे परिवर्तन होणार आणि जर काही क्राईम होत नाही तर क्राईमवर कंट्रोल ठेवण्यासाठी ही रॅली काढण्यात आलेली आहे. धन्यवाद.
ये ऐसे प्रोग्राम जो है ये पहली बार पुलिस स्टेशन की तरफ से किया जा रहा है और जब लोगों में और बच्चों में भी रास्ते के बारे में, कायदा कानून के बारे में, साइबर के बारे में बहुत कुछ पता चल रहा है और ऐसे प्रोग्राम आगे में भी होते रहे तो लोगों में बहुत सारी जानकारी मिलेगी. धन्यवाद.
अंकिसा येथे झालेल्या रॅलीमध्ये योगीराज जाधव सरांनी महिला जनजागृती, महिलांचे होणारे अत्याचार यावर आळा घालण्यासाठी संपूर्ण गावात रॅली काढून लोकांना जनजागृती केली आहे. देवेंद्र कुमार रंगू, तालुका प्रतिनिधी, सिरोंचा, गडचिरोली.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर नांदेडचे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. दंडेलशाहीच्या राजकारणाविरोधात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी आक्रमकपणे मैदानात उतरल्या आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये या आघाडीला मिळणारा वाढता प्रतिसाद विरोधकांना अस्वस्थ करणारा ठरतोय. प्रचारादरम्यान ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे यांनी थेट आरोप करत खळबळ उडवली आहे. नांदेडमध्ये एमआयएमला कोण रसद पुरवतंय हे सगळ्यांनाच माहिती आहे असं त्यांनी ठणकावलंय. प्रभाग क्रमांक 5 मधून ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे, फारुख अली खान, ज्योती सुधाकर पांढरे आणि मधुबाला साहेबराव सावंत यांनी संयुक्त प्रचार केला. विकासाला मत द्या असा ठाम नारा उमेदवारांनी दिलाय. नांदेडच्या राजकारणात आता बदलाची लाट स्पष्टपणे दिसून आली आहे. येत्या निवडणुकीत विकास विरुद्ध दंडेलशाही अशी थेट लढत रंगणार असल्याचं संकेत मिळत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
वंचित बहुजन आघाड़ी से युति हुई है पूरे नांदेड़ में, उनको 20 सीट दिया गया है। बाकी सीट पे कांग्रेस इलेक्शन लड़ रही है। प्रभाग नंबर 5 से हमारे सुधाकर पांडे की बीवी ज्योति ताई और सावंत सर की बीवी मधुबाला सावंत साहब और एडवोकेट प्रमोद नरवड़े ये वंचित बहुजन से इलेक्शन लड़ रहे हैं। और हम तकरीबन मुसलसिल 4 रोज से आज घरों घर डोर टू डोर जाकर कैलाश नगर और पीर बुरहान नगर, सहयोग नगर, ये इलाकों में हमारा गश्त जारी है और लोगों से हम अदबन गुजारिश कर रहे हैं कि हम चारों को भी भारी अक्सरियत से कामयाब बनाने के लिए हम उनसे अपील कर रहे हैं। इंशाअल्लाह ताला हम इस प्रभाग से चारों की चारों उम्मीदवार जीत कर आएंगे। 3 जनों की निशानी पंजा है और एडवोकेट नरवड़े की निशानी गैस सिलेंडर है। और हम लोगों से घर टू घर जाकर ये अपील कर रहे हैं कि इन तीनों चारों भी निशानियों पर अपना कीमती मोहर लगाकर हमको कामयाब बनाए। इंशाअल्लाह हमारी मेहनतें और अवाम की ताकत हमारे को कामयाब बनाएगी, ये हम ऐसी उम्मीद रखते हैं। खुदा हाफिज़।
आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची जी युती झालेली आहे त्या युतीच्या अनुषंगाने पूर्ण प्रभाग 5 मध्येच नाही तर संपूर्ण नांदेड शहर महानगरपालिकेमध्ये नागरिकांचा चांगला या आघाडीला प्रतिसाद आहे. आणि सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि सन्माननीय सपकाळ साहेब यांनी जी युती घडून आणलेली आहे, जी 25 वर्षामध्ये जी बाब झाली नाही ती बाब आज झालेली आहे. आणि सर्वसामान्य व्यक्तींच्या मनामधली ही गोष्ट आहे. आज सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये जी खदखद होती ती खदखद वर येऊ शकते आज, आणि त्या खदखतीचा परिणाम या सत्ताधाऱ्यांना होऊ शकतो. हे सत्ताधारी ज्या पद्धतीने पैशाची उधळपट्टी करायलेत, जे जनतेकडून पैसे लुटायलेत आणि तेच पैसे पुन्हा जनतेला द्यायलेत, हा जो प्रकार चालवलेला आहे त्याविरुद्ध फक्त बंड करण्यासाठी सुधाकर भाऊ पांढरे हे मागच्या वेळेस थोडेसे आजारी होते, परंतु आज हे रणांगणामध्ये आलेले आहेत. हे प्रथम महापौर आहेत, यांनी नांदेडचा विकास केलेला आहे. त्यामुळे सुधाकर पांढरे नाव हे सांगण्याची गरज कोणाला नाही. आणि ते आमच्या प्रभाग क्रमांक 5च्या याच्यामध्ये त्यांच्या पत्नी सौभाग्यवती ज्योतिताई आहेत, त्याच्यानंतर साहेबराव सावंत जे आहेत, हे यांचं पाटील 25 वर्षापासून काँग्रेस पक्षात काम आहे. त्यांची पत्नी आहे महिला ओपन मधून ते मधुबाला साहेबराव सावंत आणि फारुख भाई जे मागच्या 3 टर्म पासून नगरसेवक आहेत, त्यांनी या महानगर या प्रभागाला सतत 3 टर्म सेवा दिलेली आहे. त्याचा 100% टक्के उपयोग होणार आहे. आणि मी ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे, वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार आहे, परंतु मला एक सांगण्याचा आनंद होतो, मी या माध्यमातून सांगू शकतो की वंचित बहुजन आघाडीला एक मोठा भाऊ म्हणून काँग्रेस पक्षाने जे सामावून घेतलेला आहे त्याचा जो परिणाम पुढे चालून मतदारांवर होणार आहे आणि पर्यायाने निकालावर होणार आहे, तो परिणाम नक्कीच चांगला होईल. आणि यांनी जे मला मोठ्या भावासारखी जे संधी म्हणजे ज्या पद्धतीने मला सहकार्य करायलेत त्याच्यासाठी मी काँग्रेस पक्षाचा आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांचा आभारी व्यक्त करतो. आणि मी सगळ्या बहुजनांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या युतीला, सर्व मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की या भूलथापांना बळी पडू नका. जे MIM जे आहे ते MIM हे फुलेनगर मधून ऑपरेट व्हायले आणि फुलेनगर मधून त्याला रसद पुरायली आणि त्या फुलेनगर मधून रसद पुरल्यामुळं वेगवेगळे 10 जे नगरसेवक आहेत काँग्रेसचे, ज्यांनी 25 वर्षापासून काँग्रेसची सत्ता उपभोगली, ते सत्ता उपभोगल्याच्या नंतर सुद्धा अशोकराव चव्हाण यांच्या म्हणण्यावर त्यांनी MIM मध्ये प्रवेश केला. याचं कारण असं आहे की MIM च्या माध्यमातून काँग्रेसचं मतदान फोडण्याचं हे जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आम्ही हाणून पाडणार. कारण की जे लोकांच्या मनामध्ये जे खदखद आहे ती खदखद 100% निघणार आहे. आणि सगळ्यांनाच हे कळालेलं आहे की अर्थपुरवठा जो व्हायलाय, हे जे धनदांडगे आहेत हे ज्या पद्धतीने अर्थपुरवठा करायलेत, या अर्थपुरवठ्याला आमचे सुधाकर भाऊ पांढरे एकटेच आहेत. कारण की लोक कामाला ओळखतात, पैशाला ओळखत नाहीत. पैसा संपून जातो परंतु कार्य हे आजन्म राहते. त्यामुळं मी सगळ्या लोकांना एक सांगू इच्छितो की सुधाकर पांढरे, फारुख भाई, साहेबराव सावंत आणि मी ॲडव्होकेट प्रमोद नरवाडे यांच्या माध्यमातूनच जर आपण या प्रभागामध्ये जर क्रांती केली, सर्वसामान्य माणसांनी जर रस्त्यावर आलं, तर हे जे आज जे MIM ची सभा व्हायली ते कोण स्पॉन्सर करायला साहेब? ही MIM ची सभा जी आहे ते भाजपवाले स्पॉन्सर करायले. यांच्याकडे जी इथून इतका पैसा यायला आहे, यांना हजारो करोडो रुपये, हजार करोडो रुपये यांच्याकडे आहेत, ते या निवडणुकीमध्ये टाकलेत. मोठमोठे कार्यालय उभं राहिलेत. मला सांगा, एका महानगरपालिकेच्या ड वर्गाच्या महानगरपालिकेसाठी एवढा करोडो रुपयाची उधळपट्टी कशासाठी? आणि हे उधळपट्टी जी आहे ती कोणाची आहे? आमच्या सर्वसामान्य नागरिकांचे पैसे आहेत ते, त्यांच्या का बापाच्या घरचे पैसे नाहीत. अशोकराव चव्हाण बसून फुलेनगरहून सगळं ऑपरेट करायलेत, MIM ला करायलेत आणि त्यांचे जे सोबतचे पक्ष आहेत बालाजी कल्याणकर, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, यांना सुद्धा ऑपरेट करण्याचं काम करायलेत. आणि त्यांनी सुद्धा, आणि प्रखर जर आता भाजप आणि शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याला जर विरोध करणारा कोणता पक्ष आहे आणि कोणाला न्याय मिळवून देणारा कोणता पक्ष आहे तर तो म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी आहे. तर माझं सगळ्यांना एकच निवेदन आहे, या पैशाच्या भूलथापाला बळी पडू नका. मतदान हे अतिशय किमती असते, मतदान हे तुमचा अधिकार आहे.
संविधानानं दिलेला अधिकार आहे, तो अधिकार तुम्हाला या वेळेस जागृत होऊन सर्व नागरिकांनी जर त्या अधिकाराचं जर चांगलं जर योगदान केलं तर चांगले लोक निवडून येतील. सुधाकर भाऊ पांढरे यांचं काम सांगायची गरज नाही, फारुख भाई यांचं काम सांगायची गरज नाही. त्यामुळं आपण काम करणाऱ्या माणसांना आपण निवडून द्यावं आणि आमच्या पॅनलला निवडून द्यावं. आमच्याच पॅनलला नाही तर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे जिथं जिथं पॅनल असतील त्या संपूर्ण पॅनलला आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि या पैसेवाल्यांना, धनदांडग्यांना धडा शिकवावा एवढीच विनंती आहे.
कन्नड तालुक्यातील दिगाव इथं रविवारी जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेनं आयोजित रक्तदान महाकुंभ आणि स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जिल्हा परिषद सर्कल शिवसेना शिंदे गट पक्ष मेळाव्याचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. कन्नड सायगाव आमदार संजना जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. रक्तदान शिबिराचं हे चौथं वर्ष असून 152 रक्तदात्यांनी रक्तदान करून अनेकांना जीवन संजीवनी देण्यासाठी योगदान दिलंय. या योगदानाचं आणि आयोजकांचे आमदार संजना जाधव यांनी कौतुक केलंय. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं आमदार संजना जाधव यांनी पूजन करून विनम्र अभिवादन केलंय. त्यानंतर गावातील रक्तदात्यांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या आणि कौतुक केलं. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, कार्यकर्ते, ग्राम पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आपले पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होते. आज आमच्या संप्रदायातर्फे दिगाव कन्नड तालुका संभाजीनगर कन्नड तालुका दिवगाव इथे रक्तदान महाकुंभ हा यज्ञ चालू आहे. इथे गावातील सर्वांनी या यज्ञामध्ये सहभागी होऊन जवळपास आतापर्यंत 135 ते 40 रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. तसेच अजूनही संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत हा महाकुंभ यज्ञ असाच चालू राहणार आहे. याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि या दिवगावमध्ये आम्ही गेल्या 4 ते 5 वर्षापासून हा महाकुंभ यज्ञ आरंभ करत आहे आणि इथले आपले सगळेच भक्त, शिष्य, गावकरी, भक्त मंडळी सगळे येऊन सहकार्य करतात.
नमस्तुनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्ष शिरोरी भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः. नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिनी नमस्ते केशवानंत वासुदेव नमस्ते. माझे नाव स्वामी महंत विद्यानंद महाराज, मुर्डेश्वर संस्थान उत्तराधिकारी तथा रुद्रेश्वर संस्थान तळणी येथून आम्ही आज या दिगाव नगरीमध्ये स्वामी रामानंदाचार्यजी महाराज, नरेंद्राचार्यजी महाराज स्वामींच्या चरणावर पहिल्यांदा नतमस्तक होतो. आज या दिगाव गावामध्ये रक्तदान जीवनदान महाकुंभ रक्तदान या ठिकाणी दिगाव गावामध्ये चांगल्या प्रकारे योग्यतेचं रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान या गावामध्ये होतंय. आणि या गावामध्ये 4 वर्षापासून या गावामध्ये नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी चौथं वर्ष या ठिकाणी दिगाव गावाला लाभलं आणि या गावामध्ये रक्तदानाचे जवळपास 123 रक्तदान या ठिकाणी होऊन गेले आणि जवळपास संध्याकाळपर्यंत या 5 वाजेपर्यंत 123 रक्तदान या ठिकाणी होऊन गेले आणि जवळपास या गावामधून 150 रक्तदान होतील अशी मी या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं आणि आमच्या आध्यात्मिक शिवसेना संघटनेच्या वतीनं, जिल्हा संघटन माझ्याकडे हे पद असल्यामुळं मी या ठिकाणी बातमी देत आहे. आणि या ठिकाणी रामानंदाचार्यजी महाराज यांचा ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी रक्तदान दिलं त्यांना चांगल्या प्रकारे आशीर्वाद देतील, त्यांचं सुख समृद्धीचं जीवन चांगल्या प्रकारे जाईल आणि या गावामध्ये चांगल्या प्रकारे योग्यदान रक्तदान हे या ठिकाणी होत आहे. चांगले रामानंदाचार्यजी महाराज या गावाचाही चांगल्या प्रकारे त्यांना आशीर्वाद देतील अशीच रामानंदाचार्यजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी थांबतो. हरिओम.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.